माझं हे आंदोलन आहे टेंभू उपसा सिंचन प्रकल्प, जे आता जो प्रस्तावित आहे सांगोला, खानापूर आणि आटपाडी तालुक्यांसाठी. हे तिन्ही तालुके प्रचंड भीषण अवस्थेत होते की ह्या तालुक्यामध्ये पाण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणात होती. या तालुक्यामध्ये ह्या योजनेचे लवकरात लवकर पाणी कसं येईल यासाठी हे माझं आंदोलन आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्या प्रमुख दोन मागण्या आहेत. एक पहिली मागणी आहे की सुधारित प्रशासकीय मान्यता आणि दुसरी मागणी आहे 1850 कोटी निधी तो तो तीन टप्प्यात वाटून द्यावा आणि तो तीन टप्प्यात वाटून देताना तुमचं नियोजन काय आहे ते तुम्ही आम्हाला सांगा की बाबा हे एवढं काम ह्या वर्षामध्ये होईल, ते दुसरं काम ह्या वर्षामध्ये होईल, हे नियोजन सांगा. कारण गेले 18 वर्ष ही स्कीम रखडलेली आहे. म्हणजे दर वर्षाप्रमाणे ह्याचा टाईम वाढतोय, कॉस्ट वाढते, पण प्रकल्प काही पूर्ण होत नाही. तर ह्याचं नियोजन करा आणि हा प्रकल्प लवकर पूर्ण करा.